जाल्या, श्रावण महिना म्हणजे ना असा फार वर्षासारखा वाटतो भाऊ. आज ते तीस दिवस, पण एक एक दिवस एक महिन्यासारखा जातो भाऊ. मला तर काय अवघड आहे.
हा ना राव, आहे ना तो खाल्ला नाही का आता? खा खाल
रात्री खाल्लं ते अंडे आपले होते ती.
मग
पण मग आता मग ती तू एक काम कर ना, सोय कर ना आज.
अंडे होय. काय कोण?
तू
होय नाही, आपल्याकडे पैसे नाही, येडा आहे का काय?
तू ये ना मटणाचा खर्च कर आणि रोट्याचा आणि बनायचा खर्च मी देतो हॉटेलवाल्याला.
काय असं म्हणला?
मटणाचा खर्च तू कर, बाकीचा खर्च मी करतो.
हा, अरे त्या रोट्याचा खर्च करायला सुद्धा माझ्याकडे पारी रुपया सुद्धा नाही ठेवला, सगळं झाडून नेले ते.
काय तिने नेलं आणि मग तसंच झाले. दुकानावर ती बसती, ती म्हणली या बाबाचा श्रावण संपला येईन परत झुलत झुलत, म्हणून रुपये ठेवना माया खिशात. तुला सांगतो मी सकाळी सगळे पैसे काढून घेतले.
याला काय डोकं चालव, मला बी माझ्या तोंडाने पाणी सुटायला लागले बरं कशी आम्ही.
लय सहज झाले मला बी तुला असं खाऊ वाटतं नुसतं असं हम्म, ताव मारा वाटतो, काळा रस्सा पिवळा रस्सा.
तसं म्हणलो काटाच फुटला मग अंगाला, मग शरीर सुद्धा म्हणते चल राव. पैशामुळं चिमट्यात आहे ना आता कैची काय करावं लागल.
यायला मला वाटलं करशील राव खर्च तो, तू करीना राव.
कोण दाखवू पॅन्ट फिडून दाखवू का माझ्याकडे आहेत का नाही?
नाही नाही जे मला म्हण नाही ना खरे.
विश्वासच नाही राव तुला.
मी काय म्हणतो, डेप्युटीकडे जायचं का?
काय डेपुटी देते का येडा आहे का काय?
देते का म्हणजे तेव्हा म्हणले नव्हते का मागच्या वेळेस आपली ती पार्टी राहिली होती आखाड्याची, तर म्हणली श्रावण संपली होती ना आता यावेळेस.
अरे तो डोक्यात राहत राव श्रावण लागायच्या आधी.
मग येड आहे का, खायचं बरोबर डोक्यात असतं श्याम्याच्या.
चल लढतोय, लढून तर बघू, लागलीच लागली गोळी.
हा मग आणि नाही आणि नाही तरी ज्याला श्याम्या ती डेप्युटीला बनायला लागत तरी काय अख्ख्या जगाला माहिती ज्याला श्याम्या आले कांड होणारच. हा, चल
किती भरले रे आता बाप्पा तिकडच्या?
आता याच्यावर आहे चोपन्न नंबर आहे आता, म्हणजे मग सर.
चोपन्न म्हणजे किती झाल्या?
आठ हा शेहेचाळीस आहे.
शेहेचाळीस भरल्या.
तू ऐकत नाही राव जाल्या, तू मग तू ऐकतच नाही राव.
मग आता बाजून नाही ना पन्नास.
काय ऐकत नाही?
मग अजिबात नाही, मटन नाही चिकन नाही.
अरे मटण सांगू कमून
अरे काय चाललंय मटन चिकन जोडी?
सांगा राव डेप्युटी, तुम्ही नव्हते म्हणले का आखाड संपला का पार्टी करायची, आपला श्रावण संपलं पार्टी करायची.
हा हा
आला नेमकी तुला खायचंय तरी काय हेच काय होतो आपण लांब आलो चार हात.
हा
नेमकी डेपुटी घेऊन तो नॉनव्हेज खायचोय, मग याला खायचंय काय म्हणलं चिकन चारी तो चिकन नको, मटन मटन नको, मग याला द्या.
हं.
येडा काय तू, डेप्युटीने आपल्याला किती वेळा चिकन चारलं मटन चारलं, आता ह्यावेळेस डेप्युटी पण आपल्याला सुरमई पापलेट प्रॉन्स असं काहीतरी वेगळं खाऊ ना.
अरे पण कोण चारित आहे?
तुम्ही आपला विषय नव्हता झाला का?
मी का चारीन तुम्हाला? काय?
आपलं काय झालं, आखाड पार्टी ह्यावेळेस आपण कॅन्सल नाही केली होती. तुम्ही म्हणले मागच्या वेळेस अण्णा तुम्ही पिऊन आले, यावेळेस तुम्ही दिलंच नाही.
हा
हा
मग तुम्ही म्हणले श्रावण संपला की आपण सगळे जाऊ, म्हणून मग आम्ही म्हणलं चला मुहूर्त कालच पोळा झालाय, चला आता.
हा हा आता लक्षात आलं. तुम्ही ते अंडे नेल ते माझ्या त्यावेळेस त्यावेळेस बोललो होतो मी तुम्हाला.
हा
अंडे खाल्ले का?
हा हा मग आणि ते रात्रीच <laughs>
रात्रीच खाल्ले. मग आता अंडे खाल्ले आणि परत माझ्याकडे चालले. तुमच्या जीवाला काही लाजा वाटतात का नाही? डेपुटी कोण आपण कायम खातो, आपण स्वतः चारावं डेपुटीला.
मग चारू ना,
मग
कवा चारायचं
चारलं काय असं घास तोडीन सुरमईचा आणि असा खाऊ घालीन डेपुटी प्रेमाने.
असं ना? हा तसं ना माहीत घेऊन मला नका चालू करू.
हा
आता मला सांग, तुला सांगतो आता आमुष आहे बरं का, चार पाच दिवसांनी गणपती बसते.
झाली संपली आमुषा.
तीन लाख का काय
हा हा
त्यांना संपली का? म्हणजे तू किती वाजता आमुष संपती लगेच?
मग
अरे कसा श्रावण पावन होईल? हा लगेच अरे दसऱ्यापर्यंत खात नाहीत आता.
पावन व्हाय ना मग. नाही नाही तसं काही नसतं.
मी तर नाही खात भाऊ दसऱ्यापर्यंत.
अहो एकच दिवस आहे, परत नाही खायला जा.
येडे नको, आज कांदे भरायला घेतले तर आता तो नादच काढू नका.
ओ डेपुटी शब्द दिला पाळला पाहिजे भाऊ माणसाने. आणि शाने सुरत्या माणसाने असं केलं कसं रे श्याम्या?
मग
या बघ, शब्द कोण दिलाय? मी दिला ना, मग कधी पाळायचं ते मी ठरवीन ना.
हा तुम्हीच. हा
आजच पाळावा असं कम हे नाहीये बरं का. शब्द पाळणार मी, पण माझ्या सवडीनं पाळणार बरं का. आज तुम्हाला लगेच हे नाही बरं का. जल भाऊ आज काय करा, घरी जा, रात्रीचे अंडे खाल्लेत ना त्याचा रवंत करत बसा. गुरं कसे रवंत करतेत आठवायचं आपण, रात्री आपण अंडे खाल्ले आणि मग तो आठवणीचा रवंत करीत बसायचं.
हा
चला आम्हाला कामं सुधरू द्या.
नाही होय मग.
नाही नाही नाही, अरे दुकानात बसत जाईन जरशी,
सुटा.
<laughs>
बसत जा दुकानात. ती बायको बिचारी दुकानात बसती, घरी काम करती. हा
मग काय तिला काय होते, लोक शेतात जातात कामाला, सगळं काम आवरून ती दुकानात बसलं म्हणून काय बिघड.
हाय हाय, पण जरा बसत जायचं पांढरे कपडे घालून जरा बगळ्यावानी, आहे की नाही?
<laughs>
हा झाल्या तो चांगला माणूस कामाला लावलाय बरं का. जरा बालटवानी कमी कर आणि जरा आहे ना वाशट खायचं कमी कर. वाशट खाऊ खाऊ आहे ना तो पार हे झाला, डोकं बधीर झालं तो.
कोण मी झालोय. अहो डेपुटी मी कशाला हो, जाऊ दे करा तुमचं.
जा चला चला पळा.
एक मोजे रे, एक दोन
हे मोजाव
सुटा ना जाणार.
तीन चार पाच सहा सात आठ
मग किशे जाप होतोय. चले चालू नाही देत पार्टीचं करू आपण काहीतरी सोय.
कोण आणि आपण काय यांच्या जीवावर बसलो का काय?
नऊ दहा अकरा बारा.
काय गरज आहे? नाही दिली तर नका द्या ना.
अरे जा ना, करू दे ना काम, जा ना
कोण
चले भाऊ, नाही तर म्हणते कांदे भरायला तांबा. चल भाऊ.
जा.
हा
कोण मी एक कांदा भरितोय सारखा सुद्धा उचलणार नाही.
किती मला वाटतं तीन चार राहिले. आणि हे बघ, तुला नादी ते बिदी ना आज बाहेर वाशट खायला जायचं नाही, दसऱ्यालाच आपल्याला खायचंय बरं का.
नाही नाही.
आता गणपती गणपती दोन चार दिवसांनी काय होत नाही, माणूस मरत नाही वाशट खायला. घे चल, याच्यातले चार ठेव, चल एक दोन तीन चार, जाऊ दे बाकीच्या, जाऊ दे, नीट भरून घे.
सगळा मूड गेला राव माझा तर.
अरे श्याम्या मी काय म्हणतो, एक आड्या करायची का?
काय
डेपुटीचं पाकिट मारायची का?
येडाबिडा झाला काय ज्या आल्या तू? अरे डेप्युटीचं पाकिट मारायला मारतो, पण डेप्युटीचं पाकिट मारलं म्हणून डेप्युटी किती मारते काही तपास लागन का?
अरे पाकिट मारलेलं त्यांना बी आपण तपास नाही लागून द्यायचा. अशा पद्धती पाकिट मारायचं श्याम्या.
काय सांगतो?
मग तुला सराव नाही पाकिटाचा? मी सांगतो, असा गेला का असं धरायचं आणि असं गपक्यास काढायचं.
नाही राव. हा अयो
<laughs>
आईला जमत राव तुला, तुलाच मारावं लागन भाऊ. मी गेलो तर मग ढिरील ढीर लागायची, मग हातच जायचा नाही माग.
तुला कशाला सराव दिला असता मी? येडा म्हणून दिला असता तुला सराव?
होय म्हणजे तूच मारणार ना?
नाही नाही तू मार, तुला सांगतोय मी कसं मारायचं तुला चांगलं.
येडा आहे का तू? मला नाही जमायचं भाऊ मारायला.
हे जळ जळ श्याम्या तू बोर आहे त्याच्यामुळे दिसायचं ना तुझ्या चार माझ्या चार लगेच दिसेल.
आताच मारू चल लगेच.
चल चल ना मारू ना.
नाही नाही नको भाऊ, आता ती कामच आहे तू ग.
मग एक काम करतो ना, अशा डेप्युटी समोर आले का आता आता लई जाऊन धडकायचं, खापक्यात धडकायचं आणि खापक्यास मारायचं, जुळून का?
हा हा तू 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 धडक भाऊ, मी नाही धडक तुला सांगतो मी आधी. एक तर त्यांनी लय मूड घातलाय माझा. अरे दात सळसळ करत होती, म्हणलं आज मस्त पैकी डेप्युटी पार्टी देते आणि मस्त सुरमई प्रॉन्स काहीतरी खाऊ, तर काय याचं काय नाही म्हणली ती.
बर मी राजे, पाकिट मारायला झाल्या राजे.
राजी ना मग जुळ आत आता नको ना.
चल आता. आता चल. नाही ना आता चल ना. आता का नको? आता चिडलेत म्हणून नको म्हणतोय तुला लाल गाजऱ्या.
हा त्याच्यामुळे नको म्हणते.
हम्म हे पहिलं तू तोंड आणतेन, या येड्या जाल्याचं नंतर आणतेन.
आणि नको बुवा, नंतर जरा.
हा चल श्याम्या, जाल्या काय म्हणतो माहितीये का, आपल्याला पाकिट मारायची काहीच गरज नाही.
हा नाही ना, मग पार्टी कशी करायची?
काहीच गरज नाही. कशी म्हणजे?
मग मला माहित होतं ज्याला तू आहे ना एक नंबरचा भित्र आहे, तू नुसता फक्त प्लॅनिंग करू शकतो पण काम नाही करू शकत.
कोण मी?
हा
ए जाल्याचा नाद नको करू, अशी बुलेट मारली का सायलन्स का फाट फाट वाजत, तेव्हाच जाल्या तिथं कांड करीत असतो.
हा म्हणजे
हा हे बघ. <laughs> होय नाही होय गप गप.
अय्यो ए दिना दिना दे ना मला दे, माझ्याकडे दे ना.
अरे बावळाटा वानाच्या काय रे,
काय नाही ते मासे धरीत होतो.
अरे काय चाललंय वाटाय तुमचं याडपाट वानाच्या हो. लोक जाका येते माझ्या जागेवर बाई माणूस असला धडकला असतं मग चांगलाच हे लागलं मला इथे बी लागलं.
नाही नाही
लागलं का?
ते श्रावण संपला ना त्याच्यामुळे तुमच्या दोघातल्या अंगातलं प्रोटीन कमी झालंय, धडका धडकी चालली आता. अरे जरा लाजा धरा लहान आले पोरं बाया माणसं येते तर जरा नीट राहा ना जरशी.
हा दिना.
गप आहे गप आहे.
कुठे
खरड घ्या.
थांबा,
काय आलं
आ ते तंदूस आणायचंय, पैसे द्या.
तंगूच नाही राहिलं घरी?
नाही नाही,
मग तिथंच म्हणायचं ना मला.
माझ्या आता ध्यानात आलंय.
फाट्यावर आता कोण जाणार फाट्यावर?
पाहू आता तो, नाही तर मीच जातो.
काय पाकिट रे मा,
का ते
पाकिट घरी विसरलं काय मा? हा चल बरं एक मिनिट. ठीक आहे. अरे घरात बी नाही मग गेलं कुठं पाकिट?
काय नाही राव डेपुटी, तुम्ही कुठे गेलते आज?
वाटाने पडलं काय काय कळा ना.
काय हो डेपुटी, काय बघताय?
अहो सुगंधाताई पाकिट हरवलं माझं, पाच सहा हजार रुपये होते त्याच्यामध्ये, महत्वाचे पावते बिवते आहेत, कुठं पडलं काय कळणार
अयो अहो अहो बाहेर पडलं असेल ना तर घरामध्ये ठेवलं गेलं असेल कुठं.
नाही ना. तुम्हाला इकडून आले तुम्ही, तुम्हाला दिसलं कुठं?
हा नाही नाही, आणि तुम्ही सांगा डेपुटी, आता कुठं पडलं असेल तर लोक देणार आहेत तुम्हाला आणून?
हे आपल्या गावातले लोक चांगले देते कुठं कोण
अहो मग पैसे काढून घेतीन.
पैसे काढले तर चालते मग.
काय माहित, पैसे काढी नाहीत का, पण मला पाकिट आलं पाहिजे. मी काय म्हणतो एक काम कर, ठीक आहे तू आता तंगूसाठी ना हे करू बसू, जाय त्याला मा नाव सांग दुकानवाल्याला.
हा बर,
हा जा जालू, सॉरी ते याचं काय तो रमेशला मा नाव सांग पळ.
हा चालतंय.
हा चल कुठं पडलं गाड्या.
ए शामराव, तुम्हाला पाकिट पाकिट दिसलं का रे मा कुठं?
आज गावसाट
हा, काही डेपुटी
ए
हा
पाकिट कुठे रस्त्याने पाहत असते तुय.
हा
अरे मी सकाळी आलो, दर्शन करून गेलो, इकडूनच आलतो आणि घरी गेलो, कांद्याच्या गोण्या बिण्या हे केल्या, जेवलो आणि इकडं आलोय.
हा
मला काहीच कळना कुठं
पण अहो पण बिस्किट बिस्किटाला घरून आणायचं.
काय
हा बिस्किटाचं पाकिट हरवलं ना.
कान पडा टाकीन का? मा स्वतःचं पाकिट हरवले, पाच सहा हजार रुपये बी होते त्याच्यामध्ये. आणि महत्वाचं पैशाचं काय नाही, पॅन कार्ड, महत्वाचे डॉक्युमेंट्स आहे भाई, बाकीचे कार्ड आहे त्याच्यात, आधार कार्ड वगैरे सगळं.
होय म्हणजे पैशाचं पाकिट हरवलं होय.
पैशाचं पाकिट हरवलंय.
मला वाटलं ते बिस्किटच बिस्किटचं पाकिट हरवलं काय ते शोधित चालले तुम्ही.
बिस्किट कोणचं?
आपलं बिस्किट खातो आपण चहात बुडून ते,
ते त्यात काय पाकिट असतं? काहीतरी काढतो आपण.
त्यालाच पाकिट म्हणतो ना आपण, बिस्किट पाकिट.
काय नको, कस काय हरवलं पण?
नाही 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 काय आता काय हरवायला काय मला विचारून हरवलंय? मालक मी पडतो खाली, आता मी हरवतो, तुम्ही जा पुढं.
ए जाल्या तुला कळतं का डेपुटीचं पाकिट हरवलंय पाकिट.
काहीतरी आपलं.
मग काय करायला पाहिजे आपण?
अरे शोधू लागायला पाहिजे, आपल्या गावचे डेपुटी आहेत.
ए बरं चला दोन मिनिट, चल मला बघू लागा दोन बघा बघू लागा राव थोडं. काय बाकीच्या कामाला लई हे असत.
तुम्ही कुठं कुठे गेले ते सांगा बरं आम्हाला, म्हणजे आम्हाला मग.
सांगतो, सकाळी आलो मी मंदिराकडे आलो बरं का, पलीकडे ग्रामपंचायतकडे गेलो, ग्रामपंचायतीतून अण्णाच्या घरापासून असाच पलीकडे गेलो आणि घरी गेलो आणि गोण्या कांद्याला मोजून दिल्या, परत आलो
हा हम्म हा बर. अहो मग तेच पडलं असन.
राईट.
हा
घरी.
कांदे
तेच भा घरीच पडलं असन.
घरी बघून आलो दादा, मी बायकोला विचारलंय सगळ्याला. बरं एक काम करा गपाई, वहिनी काढून घेत असती का?
वहिनीने काढून तर नसून घेतलं, तिला वाटलं असं गेले पार्टी बिर्टीला पैसे घेऊन.
नाही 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 बाबा, आज इतका दिवस संसार आलाय, कधी खिशातले पैसे काढले नाहीत, कधी मलवड तीच पहिलं माहेरून आली मला देत जायची.
मग काय सांगता?
मग त्या टायमाला गरीब परिस्थिती होती ना.
होय ए झाल्या शोधू लागू आपण.
चला बघू लागा बरं.
हा आयला पायाचे तुकडे पडले बा पाहू पाहू कुठं सापडलं नाही.
काय डोक्याला शिन झाला बा सकाळ सकाळ.
अयो
आयला काय माय पडत नाही राव पाकिट कधी.
कस काय काय झालं काय माहित बा तुमच्याकडून.
हा ना, काय ते जीन्स पॅन्ट घातले ते लूज येते जरा, पॅन्ट त्याच्यातून पडलं काय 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 कळणार.
हम्म तुम्ही अशा पॅन्टी घालतात कशाला? आज लई हिरोवानी तुम्ही शर्टन पॅन्टन जीन्सची पॅन्ट त्यातल्या त्यात.
हा
बायको म्हणली इतकं वय झालंय का तुम्ही आता लय मग याचे कपडे वापरायला लागले, ऐकावं लागतं बायकांचं, तिने घेतलेलं आहे.
मग बायको मला गडी म्हणते पण मी हेच कपडे घालतो भो, बायकाचं काही ऐकाव का?
हा
अरे असतं त्यांच्या डोक्यात आपल्या नवऱ्याची छबी अशी दिसावा. माझी बायको आता मॉलमध्ये गेली ती तेव्हा हे घेऊन आलं, नाही मी आई ते कपडे घालीत नाही त्या त्याच्यामुळेच गोळ झाला.
हम्म हा होय.
आयला पुढं पडलं असेल रे पाकिट.
हम्म आता डेपुटी सगळं पाहिलं भाऊ आम्ही तर आम्ही बघू बघू वैतागलो आम्ही तर.
होय, मी लय जीवाचं रांग केलं.
खरं आहे ना?
झालं जेवायचं रान, दोन चार पावलं नाही चालला माझ्या बरोबर जेवायचं रान झालं.
पुढं दोन चार पावलं म्हणजे ते काँग्रेसात शिरायला लावलं तुम्ही, तिकडे उडून गेलं बघ म्हणले, बघितलं नाही
हा काय मी म्हणलं होतं काँग्रेसात तेच गेलं तिकडे गेलं, याला सवय लागली कुपाटीन जायची. मी काय म्हणतो श्याम्या, याला आपल्या गावात सापडलो लगेच आणून देते राव, पण मला कळानाच कुठं गेले. तुला सांगतो जर पाकिट मला जर आणून दिलं ना त्या बाजाराला मी दोन हजार रुपये देईन कड्या, लहान पोरांनी जरी आणून दिलं तरी त्याला दोन हजार रुपये देईन.
होय चांगलं आहे ना.
हा
मग
आणि कोणी आणून देईन त्याच्या नाव असं नामदेव गावाने लगेच आणून देईन तुम्हाला.
त्यात काय एटीएम कार्ड नाव येतं, माझं आधार कार्ड आहे, बाकी सगळे याचे डॉक्युमेंट्स आहेत, परत पावते येत, वडिलाचा माझा आणि आजोबांचा फोटो एकत्र काढलेला लहानपणीचा.
हा आणि फोटो बी आहे ना. होय.
मी लहान असताना आजोबांचा याचा फोटो आहे, मला महत्वाचा फोटो आहे, आणि बाकीचे
हम्म
काळ्या फ्रेम मध्ये
कार्ड.
काळ्या फिल्म मध्ये नाही, कलर मध्येच आहे, पण बारीक होताना काढलेला आहे.
बरोबर बरोबर.
तुम्हाला सांगतो, मला जर आणून दिलं ना तर मी दोन हजार रुपये देईन कोणाला बी.
डेपुटी कोणी दिन आणून तुम्हाला सापडलं?
हा
हा
फसू नका भाऊ त्यांना, पैसे नाही दिले तर ते परत होय.
हा ना.
नाही नाही डेपुटी गेला गेला.
अरे माझा एकदा शब्द गेला का जबान गेली का जबान गेली.
हा.
दोन सहा हजार रुपये त्याच्यात दोन हजार रुपये त्या माणसाला देईन.
इमानदारी.
डेपुटी पहा बरं कोणाला सापड काय फोन आलाय.
फोन आलाय बघा,
बरं होईल ना.
मंडळीचा फोन आहे.
होय
कट झाला तर.
बरं जाऊ दे डेपुटी, आम्ही शोध येतो बरं का, आणि जर सापडत आणून देतो तुम्हाला.
हा
हा
बरं बरं चाल.
हा त्याची त्याची अपेक्षा नाही काही, पण तुम्ही बोललेच आहेत.
हम्म बरं बरं चाल.
चला बाबा जर अजून मन लावून शोधू.
हा
स्वामानी मन लावून.
हा हा चल चल.
बघा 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 तेवढं. हॅलो, अगं नाही सापडलं, बघतोय. हा
होय चाले, काय करायचं आता?
काय करायचं? मी काय म्हणतो श्याम्या, त्या अख्ख्या गावभर येणले पाकिट कसं सापडन खिशात असल्यावर.
कसं सापडेल? पण पुढे झालं, तिने कबूल केलं, दोन हजार बक्षीस देतो, म्हणजे टेन्शनच नाही राहिलं.
हा
चोरीचा हाळ नको काही नको, ऐक ते पाकिट द्यायचं, दोन हजार घ्यायचे, मस्त मटन तंदूर चिकन पार्टी करायची.
काहीच नको, ओके होईन पाकिट. नाद.
एकदम. हा सापडन डेपुटी.
हा सापडला.
सापडलं का?
ये ये इथं पडलं होतं, हे काय मा खिशात मा ठेवलं होतं.
हा इथं होत. हा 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 हा
खिशात ठेवलं होतोय.
हा
आयला मग मी इकडे तर आलो नव्हतो, इकडे कसं काय पाकिट आलं कडे?
डेपुटी चक्रीवादळ किती सुटलंय, त्या चक्रीवादळात भवऱ्यात गुतून गुतून इकडे येऊन अडकलं त्या भिंतीच्या कडेला.
अरे हा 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 हा
इथं थोपला तो भावरा.
हा
नाही, एका मागे एक दोन चक्रीवादळ आले असते, त्याशिवाय यायचं नाही.
हा
पण पैसे बघू ना, जर चक्रीवादळात वाहून गेले मग
नाही नाही
हा नाही नाही बघा ना बघा ना.
आहे की नाही, बघायला पाहिजे ना.
पैसे पाकिटातून कसे वाहून जातील? पाकिटाला काळजी पैशाची.
आयला सहा हजार आहेत बुवा.
मग
म्हणजे तुम्हाला सांगतो चक्रीवादळाच्या तावडीतून सहा हजार राहणं म्हणजे फार देवाची कृपा. माझ्या आज आजाचा फोटो आहे का बघतो.
हा हा नाही नाही रुपया आम्ही नाही घेतला.
हा रुपया नाही घेतला.
हा
हा आमच्या आजाचा फोटो मा ते ते महत्वाचं होतं.
हा
एटीएम बीटीएम आहेत का सगळे?
सगळं बघा.
आयला हा
डेपुटी पडलेलं तसं दिसलं का तसंच खिशात घातलं,
हा
तुम्हाला सांगतो गावातले आहे ना खरजुल्या कुत्र्याला सगळं दिसलं नसतं, इतक्या लांब वाहून आलं हे.
रुपया नाही कार्डात घातला.
हा ना.
हा हा जाल्याची नजर, जाल्याची
अक्षरशः तुम्ही लय भारी काम केलं कडे. हा आल्याची
माझी नजर,
नजर.
नजर ना.
हा
माझी नजर म्हणजे भावरा.
हा बरोबर आहे बरोबर. गावातले चक्रीवादळ बंद करायचेत मला. येऊ का मग आता?
होय
धन्यवाद.
दोन हजार कशाचे म्हणजे पैन लावता तर लावता म्हणले मग देतो.
कशाचे भाऊ? अरे हा
पैन नाही रे, बक्षीस.
हा बक्षीस.
हा मी बक्षीस लावलं होतं, पण पाकिट हरवलेलं होतं, ते जर सापडून आणून दिलं तर याच्यासाठी बक्षीस होतं.
हा
पण आता इथं आल्यावर कळालं की दोन चक्रवादी चक्रीवादळ येऊन माझ्या घरी धडकले आणि त्या चक्रीवादळाबरोबर ते पाकिट वाहत आलं, म्हणजे पाकिट हरवलं नाही.
तिकडं आलती काय वाळवट?
हा चक्रीवादळ, अरे अख्ख्या गावात हिंडलो मी पाय तोडीत पार.
होय हो.
ही चेष्टा करायला सोडून द्या ना आता.
<laughs> नाही खरंच चेष्टा केली होती.
चेष्टा केली ती का?
हा मग आम्ही पैसे नाही हो डेपुटी
खरंच केली ती का पाकिट इकडेच लांबच करायचं होतं?
नाही व
तुम्हाला देणार होतो, मस्करी केली. म्हटलं बघू डेपुटी काय म्हणतात, मग डेपुटी द्यायला तयार झाले दोन हजार पार्टीला, म्हटलं मग पाकिट देऊन टाकू.
आईला
इमानदारीत.
लोकांच्या मागे राहू केतू लागत आहेत, हे माया मागे नाही जाल्या श्याम्या लागत आहेत. म्हणजे राहू केतूपेक्षा तुम्ही मोठा नाही तर.
<laughs>
श्रावण संपला मला धडकीच भरली होती, आता माया घरी टोळ धाडी येईन म्हणून आराम करावं. अरे हे बस सोडा ना, दिले नाहीस की मी दोन दिवसांनी पार्टी.
मग देता काय?
पंधराशे रुपये पार्टी करायची.
होय.
आणि आता ही शेवटची पार्टी ह्या महिन्यात, ह्या वर्षातली, परत तुम्हाला पार्टी नाही पुढच्या वर्षी बरं का?
नाही नाही, वर्षातली.
आणि अशा आहे ना या चाष्टा करायला सोडा, महत्वाची बाय आहे त्याच्यामध्ये.
अजून पाचशे द्या ना.
अजिबात जमणार नाही.
हो.
हा? पाचशे रुपये द्या, प्रेमाने दिले तर ते राहू दे.
आईला खरंच देव माणूस आहे डेपुटी, एवढं कळलं तरी बी दिले आपल्याला झाल्या. चल जाऊ दे, पंधराशे तर पंधराशे, मजा.
चल. हा.